रामटेक तालुक्यातील ग्रामपंचायत नगरधन सांडपाण्याच्या उचित नियोजनात अपयशी ठरत आहे. याचा फटका पीडित शेतकरी तसेच ग्रामस्थांना होतोय. यामुळे नागरिकांची नालीचा दुर्गंधीयुक्त दूषित सांडपाण्यामुळे रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. गावातील मुख्य रस्ता किल्ला रोडवर लाखो रुपये खर्चून नाली बांधण्यात आली, परंतु ग्रामपंचायतीच्या ढिसाळ योजना नियोजनामुळे पाऊस आला की नालीतील दुर्गंधीयुक्त सांडपाणी मधुकर दमाहे व राजेंद्र दमाहे यांच्या घरात शिरत आहे. त्यामुळे त्यांच्यावर सांडपाण्याच्या दूषित पाण्यापासून उद्भवणाऱ्या साथीच्या आजाराचा धोका वाढलेला आहे. याबाबत वारंवार ग्रामपंचायत प्रशासनाला तोंडी तसेच लिखित निवेदने देऊन सुद्धा अजूनपर्यंत उचित सांडपाण्याचे नियोजन करण्यात आले नाही. त्यामुळे ग्रामस्थांसह पीडित त्रस्त आहेत. मधुकर दमाहे या शेतकऱ्यांचे घरी दीडशे बोरे धान ठेवलेले होते. अवकाळी पावसामुळे त्यातील काही बोरे नालीच्या दुर्गंधीयुक्त पाण्यात ओले होऊन अंदाजे चाळीस हजार रुपयांचं नुकसान झाले होते. याबाबत शेतकरी मधुकर दमाहे यांनी ग्रामपंचायत कार्यालय नगरधनसह राज्यमंत्री आशिष जयस्वाल, जिल्हाधिकारी नागपूर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार रामटेके, खंडविकास अधिकारी रामटेक व ठाणेदार पोलीस स्टेशन रामटेक यांना याबाबत तक्रार केली. परंतु आज पावेतो या समस्येचं समाधान झालं नाही व ग्रामपंचायत प्रशासनाने उचित कार्यवाही केली नाही. आता काही दिवसातच पावसाळ्याला सुरुवात होत असून पुन्हा नालीचे दूषित पाणी शेतकऱ्यांच्या घरात जाण्याची भीती नाकारता येत नाही. तरी सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाला जाग येत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. वारंवार अर्ज करूनही नालीचे सांडपाण्याची कोणतीही उपाययोजना केली गेली नाही. सदर समस्येच्या उपाययोजनेबाबत विचारणा केली असता उडवा उडवीची उत्तरे देण्यात येते. ग्रामपंचायत प्रशासनाची अशा प्रकारची वागणूक कायमची झाल्याने ग्रामपंचायत प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि जनप्रतिनिधी यांना अधिकार व सत्तेचा माज आला आहे, असा आरोप मधुकर दमाहे यांनी केला आहे. उग्र आंदोलन करू याबाबत वेळोवेळी तक्रार केली, परंतु ग्रामपंचायत प्रशासन प्रत्येक वेळी आठ दिवसात काम करून देतो, नालीत टाकलेली लहान पायली काढून नाली मोठी करून देऊ असे निव्वळ आश्वासन देत असते, परंतु अजूनपर्यंत काम केलेले नाही व सांडपाण्याची देखील उचित व्यवस्था केली नाही. पावसाळा सुरू होण्याअगोदर लवकरात लवकर जर उचित उपाययोजना केली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर उग्र आंदोलन करण्यात येईल, असं मधुकर दमाहे पीडित ग्रामस्थ यांनी सांगितले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.